होते. दिल्लीवरून, इराणवरून आज या चंदूरच्या मैदानाला पैलवान आलेले आहे. हा कुस्ती खेळ आहे. मगाशी सांगितलं, या कुस्ती खेळात जात पात काही पाहिलं जात नाही. कोई राम बोलो, कोई रहीम बोलो, दोनों का मंजिल एक होता है. विविधतेतून एकता, त्याचं नाव कुस्ती. कुस्तीला सुरुवात झालेली आहे. तगडी कुस्ती चालू झालेली आहे. या महाराष्ट्रामध्ये अनेक दिग्गज पैलवान झाले. हिंद केसरी मारुतीभाऊ माने, मल्ल सम्राट विष्णुपंत अप्पा सावर्डे, रुस्तुम हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा, महान भारत केसरी दादू मामा चौगुले आज या ठिकाणी हिंद केसरी दीनानाथ अण्णा सिंग उपस्थित आहेत.
एक एक पहलवान जी, बाहर चोट लगने की संभावना है, बीच में कुश्ती करो, बीच में कुश्ती करो.
या सर्व मोठ्या पैलवानचा जीवनाचा प्रवास अण्णांनी अतिशय जवळनं पाहिलेला आहे. आज ते पैलवान आपल्यामधून निघून गेलेले आहेत, पण त्यांच्या नावाचा उल्लेख या लाल मातीच्या माध्यमातून होत असतोय.
वस्ताद अण्णासाहेब वाघमारे गुरुवर्य आमचे, यांच्याकडून ह्या विजय होईल कुस्तीला शंभर रुपये बक्षीस आलेलं आहे.
शाबास. असा कुस्तीचा इतिहास आहे. हा कोल्हापूर जिल्हा आहे. कुस्ती पंढरी बनवला राजश्री शाहूराजाने या कोल्हापूरला. खऱ्या अर्थानं या कोल्हापूरची ओळख या कुस्तीमुळे संपूर्ण महाराष्ट्राला नाही, भारत देशाला झाली. या कोल्हापूरच्या मातीमध्ये किती ताकद आहे, या कोल्हापूरच्या कृष्णा पंचगंगेच्या पाण्यामध्ये किती ताकद आहे, हे अनेक पैलवांनी दाखवून दिलं. महाराष्ट्राच्या कुस्तीची चमक आणि महाराष्ट्राच्या कुस्तीची धमक संपूर्ण हिंदुस्थानाला परिचित आहे. अनेक पैलवान या महाराष्ट्रामध्ये आले, या कोल्हापूरमध्ये आले. महाबली सतपाल नावाचा पैलवान दिल्लीचा या महाराष्ट्रामध्ये आला, अनेकांना आसमान दाखवलं, पण सलामी दिली हरिश्चंद्र बिराजदार मामाने. परवाच अकरा जानेवारी झाली, आठ दिवसापूर्वी अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण झाले. अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला बेळगावला कुस्ती झाली. रुस्तम हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा आणि महाबली सतपाल, ते दिल्लीचं वादळ खऱ्या अर्थानं बिराजदार मामाने चारी मुंड्या चीत केलं आणि तमाम कुस्ती शौकीनांची छाती अभिमानाने फुलून आली. हरिश्चंद्र बिराजदार मामांची हत्तीवरनं मिरवणूक काढली. गंगावेस तालमीचे पैलवान हरिश्चंद्र बिराजदार मामा. पैलवान कसे असावेत, वस्ताद कसे असावेत, याचं उत्तम उदाहरण म्हणजे हरिश्चंद्र बिराजदार मामा. सहा महाराष्ट्र केसरी घडवले स्वतःची पैलवानकी संपल्यानंतर. पैलवान तानाजी बनकर, पैलवान छोटा रावसाहेब मगर, पैलवान राहुल काळभोर, पैलवान दत्ता गायकवाड, पैलवान विकी बनकर, काका पवार, राहुल राहुल आवारे पैलवान यांच्यासारखे अनेक पैलवान घडवले हरिश्चंद्र बिराजदार मामाने. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे, पण जीवनात येऊन जी कीर्तिमानी केलेली आहे ती कीर्तिमानी खऱ्या अर्थानं पाठीमागे राहत असते. येताना काही आणलेलं नाही, जाताना काही न्यायचं नाही, आणि जे कमवून ठेवलेलं आहे त्याचा आपण गेल्यानंतर कोणी विचारही करत नाही. कुस्ती करा पैलवान,
अतिशय कुस्ती
विक्रांत जी पैलवान कुस्ती करे, आगे बढ़कर कुस्ती करना चाहिए, पीछे हटकर नहीं. जलाल पैलवान, इराणची भाषा कुठली पुजाऱ्यांना मलाच माहित नाही, हिंदी समजत असेल त्या पैलवानला नाही का?
नाही नाही जलाल जलाल you know
शाबास. मला काय दुसरी भाषा कुठली येत नाही. हा. कुस्ती करा. डोक्याला डोकं लागलेलं आहे, डोक्यातले विचार चालू आहे.
किरण भगत
पैलवान किरण भगत आखाड्यात या वीरेंद्र कुमार. चला पैलवान, दोन हजार सतराचा उपमहाराष्ट्र केसरी पैलवान किरण भगत
टाळ्या होत्या त्या कुस्तीसाठी. आंतरराष्ट्रीय कुस्ती
आखाड्यात या. साडे दहा वाजत आलेले आहे, बरोबर दुपारी चार वाजता चालू झालेलं मैदान, मैदान खचाखच गच्च भरलेलं आहे. आपली कुस्ती आपली परंपरा आहे, आपली अस्मिता आहे, आपली संस्कृती आहे. कुस्ती कुस्ती हा खेळ एक जणाचं घर चालवत नाही, फक्त पैलवानचीच उपजीविका कुस्ती खेळावर होत नाही, शंभर जणांची घर कुस्ती या खेळावर चालते. ती वस्ताद असेल, पैलवान असेल, युट्यूबवर असेल, जाहिरात काढणारे असतील. खरोखर सांगतो, एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस एकतीस मे हा उन्हाळ्याचा कुस्त्याचा सीझन या महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी दोन हजार मैदान पार पडले. शंभर कोटी रुपये या कुस्ती खेळावर महाराष्ट्र खर्च करतोय प्रत्येक वर्षी. केवळ ही परंपरा टिकली पाहिजे म्हणून. आणि ते शंभर कोटी रुपये कुठल्या एम I D सीचे उद्योगपतीचे नाही, गोरगरीब शेतकऱ्याचा पैसा जो रोज दहा लिटर डेअरीला दूध घालतो तो गावात दोन हजार वर्गणी देतो कुस्तीला. हो हो हो, शाबास शाबास. शिट्ट्या तेवढ्या मारू नका, माझी विनंती आहे, कारण हा शिट्ट्या मारण्याचा फळ नाही.
टाळ्या वाजवून प्रोत्साहन देण्याचा फड आहे, पुरुषार्थ आणि मर्दुमकीचा फड आहे. पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खुराक खाऊन साधू संतावणी राहून रोज लाल मातीत घाम गाळणाऱ्या त्या वीरांना, शूरांना पैलवान म्हणतात. पैलवानकीत वतनदारी चालत नाही. कुस्ती अंगात असावी लागते. कुस्ती सांगून शिकून येत नाही. कुस्ती आत्मसात करावी लागते, तेव्हा हे शक्य होत असतं. पण अशक्य ते शक्य करण्याची किमया ही पैलवानकडे असते. शिवछत्रपतीने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवप्रभूंना बळ दिलं. लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळेने येसाजी कंक, येसाजी कंक, संभाजी कवजी कोंडाकर, अनंता खर्चिले पैलवान होते.
पैलवान किरण भगत आत यायचा. किरण भगत,
शिवचरित्रे वाचा म्हणजे लक्षात येईल पैलवानाचं योगदान काय. शिवप्रभूंनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शबास. शिवप्रभूंना बळ दिलं लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळ्याने. शबास आहे खरोखर. आणि अंगावरती येण्याचा प्रयत्न चालू आहे. बाळू पाटील वस्ताद खरोखर चंदूर गावाची कुस्ती जपण्याचं, जोपासण्याचं काम खऱ्या अर्थानं वस्ताद बाळू पाटील, पैलवान बाळू पाटील यांच्या माध्यमातून झालेला आहे. चला कुस्ती करा पैलवान. कब्जा घेतलेला आहे समोर. पैलवान विक्रांत आक्रमक झालेला आहे. हाताची नवदर काढण्याचा प्रयत्न चालू आहे. गिस्सा मारण्याचा प्रयत्न आणि ओ ओ ओ टाळ्या करा.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
शाबास आहे. आणि पुट्टी उचलण्याचा प्रयत्न होता विक्रांतचा.
विक्रांत कुश्ती करो, नहीं तो खड़ा खड़ी कर कुश्ती लगानी पड़ेगी आपकी. चलो
चला पैलवान कुस्ती करा. आणि पुन्हा गिस्सा मारण्याचा प्रयत्न चालू आहे. ओ बच गयो. शाबास.
टाळ्या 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 करा कुस्ती.
महासिद्धाच्या नावाने चांगले. पहलवान एक मिनिट, एक मिनिट छोड. कुश्ती पाच मिनिट आर पार. चलो, पाच मिनिट कुश्ती आर पार होगी आपकी. चलो, किरण भाऊ भगत आलेले आहेत ना.
आणि पैलवान किरण भगत, आशेचा किरण, किरण भगत आखाड्यावरती आलेला आहे. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे, मोहीगावचा पैलवान, शिखर शिंगणापूर जवळ मोही नावाचं गाव आहे. दोन हजार सतराचा उपमहाराष्ट्र केसरी आहे. शबास. आणि हो आणि पंचाचा निर्णय संपलेल्या कुस्तीमध्ये विक्रांत कुमार हा पैलवान विजय झालेला आहे.
अतिशय सुंदर कुस्ती करून पहिलवान.
अतिशय सुंदर कुस्ती झालेली आहे. विक्रांत कुमार हा पैलवान विजय झालेला आहे. पुढची कुस्ती लागणार आहे.
कुठे के हे विक्रांत कुस्ती कोणाचं कुठलं केसरी?